असं असं दाखवायला लागतंय, कळलं का? कसं ही कोल्हापूरची म्हणतात ना लवंगी मिरची, त्याला ह्याला म्हणतात, कशाला पण म्हणत नाही ती. कोल्हापूरची एकदम ब्रँड लवंगी मिरची ह्याला म्हणतात. ह्याला कसं वाळू घातलं बघितलं. तारीख आजची आहे बावीस सात दोन हजार पंचवीस बरं का. तिसरा लॉट आहे ही, तिसरा म्हणजे जवळजवळ सत्तर किलो तीन दिवसात मसाला गेला. आता ह्या लॉटमध्ये तीस किलो बनवायचा आपल्याला. हा ब्रँड असं आहे नुसतं बघितलं. कापड फिपाड एकदम स्वच्छतेची काळजी बघितलं ना. हा मळकाट नाही, नवीन आहे, नवीन नवीन. जुनं लगेच असं काढून टाकतो धुवायला, लगेच नवीन वापरतंय. बघितलं असं कंपाऊंड आहे, बघितलं का? हा काकूनी सुद्धा सकाळी एक किलो नेलाय मसाला, सकाळ सकाळच. हा बघितलं का? हा तिकडं वाळतंय लसूण फिसून. मंडळी जे बोलतो ते दाखवतो बरं का. इकडे बघितलं बारामतीतलं सुप्रसिद्ध प्रसिद्ध तिरुपती बालाजी ऑइल. अरे बापरे, इथं तर समजा प्रकारचं डबं बोल्या आला बरं का माया बरोबर. <laughs> बोल्या कसं आहे बघितलं, एकदम ब्रँड घेतोय बरं का आता इकडलं. हो शेठ, या की लय लांब थांबला, या काल डबा न्यायला तुमच्याकडनं. आता इकडं मला तेल दाखव बरं शेठ, कसलं कसलं सांगा बरं. आणि प्युअर तुमच्यासमोर डबा घेतोय आपण. आणि हे आपल्याला कशाला लागतं माहिती आहे शेठ? प्युअर फक्त मसाल्याच्या सामानासाठी, मसाल्यासाठी. ह्यामध्ये काय फरक आहे?
हे मशीन सूर्यफूल.
मशीन सूर्यफूल केमिकल आहे का यात? बिगर केमिकल. मोठ्याने सांगा शेठ, काय नाही अडचण, आपलीच यूट्यूब फॅमिली. हा शेठ, हा इकडं बघा आहे का मित्रांनो. आता ही शेठ म्हणतात तेल घेऊन जावा, हे तुम्हाला मिरच्या आणि खोबरं लसूण भाजायचं असलं तर नको म्हणतात ते.
रिफाईंड.
हा तर ह्यामध्ये केमिकल असतं या, पण हे ओरिजिनल. मी म्हणलं हीच द्या आम्हाला. हे कुठलं आहे शेठ?
Machine sunflower.
Machine sunflower जमतं. ओके, कितीला डबा बसतोय?
बावीसशे.
बावीसशे रुपये. आता तुम्हाला मी बावीसशे रुपये केलेत. एकदा वाजून दाखवा.
नाही नाही
हा वाजून दाखवा एकदा.
मेसेज रिपीट करा. फोनपेवर दोन हजार एकशे पन्नास रुपये मिळाले.
नाही, ह्याच्या अगोदर, त्याच्या अगोदर ते अगोदर तिथे बघा, तेच बघा.
हे ह्याच्या अगोदर तर आपण सूर्यफुलाचा तेल डबा घेऊन जातो या इथून बरं का. तर त्याला स्टिकर का लावलं नाही? सूर्यफूल ब्रँडचं तेल आहे ना शेट ती. आता देणार मला डबा, त्याला स्टिकर का लावला नाही?
हो,
पंधरा किलोचा आहे म्हणून.
आलेत ना, आलेत का?
हां हे मी पाठवलेले पैसे नाही कुठले हे दोन हजार. हा बरोबर. हो का मित्रांनो, नाव आहे इथं पाच वाजून चौदा मिनिटांनी सोमनाथ भारत वाघमारे बावीसशे रुपये पाठवल्यात. आपण घेतोय पंधरा किलोचा डबा आणि तो पण प्युअर सूर्यफूलमधला. आता देते शेट बघा, हलकं तेल वापरायचं नाही, खोबरं भाजाय आणि तसलं तीळ आणि कांदा भाजायला कोण वापरन का एवढं भारीतलं बिगर केमिकलचं तेल, पण आपण वापरतोय. बघितलं का, पिवळं चुटूक तेल हे एकदम ब्रँड ऑइल.
लोक केमिकलचं असलं तुम्हाला सांगतो भाजीला वापरतात, आपण मिरच्या खोबरं भाजायला यूट्यूब फॅमिलीसाठी कसं वाटतंय बोल्या?
एक नंबर.
हा विशेष नाही, समजा ब्रँडच करायचं केलं तर. प्युअर सूर्यफुलाचा ब्रँड डबा बावीसशे रुपयाचा शेटने आपल्याला दिलेला आहे, पंधरा किलोचा. खास मिरची आणि खोबरं भाजायसाठी, मसाला बनवण्यासाठी. या कोण वापरेन का बोल्या?
कोणाला नाही वापरत.
आपण वापरायचा कस्टमर टिकवण्यासाठी. उचल डबा. हा बावीसशे सोडले, समजा लाईव्ह असतंय, लबाड काय नाही. आणि डबा खोललेला आणि तेल टाकलेला सुद्धा हिडो तुम्हाला परत बघा भेटणार आहे. बस आणला बरं का तेला डबा, हे काय असा ठेवलाय. मसाल्या सामान आपलं येतंय बरं का, हो का सारं धन वगैरे मिरच्या बाहेर वाळतात असं लागतंय. घरचं काय नियोजन आहे बघा इकडं. जेवण सवासने जेवण घातले बाबा समजा. हा गेल्या का बाया? अरे का करते का तू हिडो घेत नाही?
अहो सगळं जेवण झालं असतं, व्हिडिओ घ्यायचं जायचं टाइम नाही, गडबड होती.
मग पहिल्यापासून दिसलं नाही का तुला? भीतीच मरणाची माणसं असलं, भीती मरणाची.
बसायला पण जागा नव्हती इथे.
चला आता मिरच्या वाळू घातल्यात, मसाले मागला ऑर्डर लई पेंडिंग येऊन पडलेले आहेत मित्रांनो. आकली आकलीचा भाग नाही, तू कुठे इकडे जातेच की दोघे दोघे असून तुमचा उपयोग आहे का काय? हा इथं दाजीने आमटी हात धुलाय, लाज वाटायला लागली, डोळ्यात पाणी आलं दाजीच्या.
खायची अरे आता पोळी खायची, परत पोळी खायची संध्याकाळी.
आमटी तिखट लागली भाऊंला.
आमटी तिकडे मग तसं सांग दाजी, तुम्ही पण लयच मजाला येताय का. चांगली हिला हाताखाल्ला का आल्यावर सांगणार आहे का म्या कांदा चिरल्यामुळे डोळ्यात पाणी आलं. ए बोल्या, हा बोल्या सदाला काय तर गुळवणीच्या हात निघाल्या त्यातनं तिथंच ढवळतं हे आमटीचं सवासने घातलं. थांबा दाजी, चिकन उलतं पालतं होतं, चिकन आणलं. चिकन पडदिस ना मिठाचं काय कर थोडं उलतं पालतं.
घासू द्या आधी आम्हाला तेवढं.
हा आणि दाजीला दे, तू का रडती या?
मी नाही बाबा रडत, मला का रडवतो या?
हा जमतंय. बाटुल्या तू, ए बाटुल्या कोणा खून करायचा आला तू चाकू घेऊन? सोड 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 की सोड की. हा चल आमा खाय देतो तुला, आमा चल चल आमा खाय देतो.
कशा मिरच्या वाळतात कशा. अरे अरे लोकांचा काय अनुभव सांगायचा. आपल्या घरची भाजी बाय कस काय लाल जरत आहे नाही, नुसतं मटणाची भाजी केली आहे. आ इकडं भाकरी चालू आहे त्या, बघितलं का? पोरं बसले तिथं, राधू कृष्णा.
गेली.
हा आणि मसाल्याला आता एक लेडीज आलते घरी, पण मित्रांनो माझा मसाला संपलाय, काय करावं? माघारी गेली बाय, काय करा मग काय.
होय, मसाला संपला सांग.
हा एका डॉक्टरचं डॉक्टरींचा कॉल आलता इथनं बारामतीतनं, म्हणजे
अरे मगाशी तर भैया म्हणला वीस किलो मसाला मांडल्यावरती, म्हणलं वीस किलोची ऑर्डर आली काय? त्याला विचार की.
काय
झालंय बोलणं काय.
होय आली काय ऑर्डर? अवघड आहे. लाईट कोणी बंद केली रे? साराच खेळ बंद केला. चला जेवायला चला. जेवण केलं बघा इकडं, इकडं दाजी बसल्यात, बुवाला बसलाय. असं जेवण चालू आहे. ज्याला त्याला आपल्या पोटाची काळजी हो, नाही तर कोण घालतंय आम्हाला जेवाय? आमचं आम्हीच घेतोय हाताने, खातोय, फ्रीजमध्ये जातोय, आंबा घेतोय, खातोय, फेकून देतोय, पाणी गवतोय, केळं गावत्या ती, काय पण गवत, काय कोण चारतंय बघा. माझी मीच खाती बघितलं काय करता आता? हे ह्या मसाले नादा माझा पोट मारा चालू आहे जरा ह्या सात आठ दिवसात. अहो हे कमवतात पण माझं मी पोट मारा चांगलं लक्षात आलं माझ्या, ह्यांचं काय चालू आहे तेव्हापासून आपलं आपलं चालू केलंय माझं मीच. कोणाला विचार करत नसते मी, माझं मी करत असते. नाही यांची लय नाटकं झाल्यात आता, बघितलं यांचं मिरच्याच वाळवत्यात या पार्सल हे तीन, पैसा आला ना आता, आता कशा लक्ष द्यात माझ्याकडं? आपलं आपलं हाताने खावं, नाहीतर हीच मिठाचा घास मला भरू भरू मांडव घेऊन चारत होते. आज वेळ माझ्या काय आली बघितली का?
आता जायची.
बघितले का? अशी हाताने खायची वेळ आली माझ्यावर. बघा अशी हिडव काढते आणि पुन्हा इज्जत माझी चव्हाट्यावर आणते ती. बघितल्या चार मग काय बोलावं आता ह्यांना? जाऊ दे आता, काय बोलावं, आपलं आपलं खावावं. हे असं मी खाते बघितलं ना, बघ कशी खाते, कळतंय.
बघते.
आता हे खाल्लेलं सुद्धा सोडा नाही, ही माणसं तर वय वाघ मारायतली. हा मी ज्याला मला चुकून आली काय हीच माया इकडं आल्या चुकून काय की. बघा रवा दि रवा दिसतोय. नशीब ह्यांना थोडं तरी काळजी मिठाचं ठेवलंय मला. लय अवघड आहे ह्यांचं, खायला लागते माझी मला आहे का. हे पाण्यात तांब्या पण जवळ घेऊन बसली काय ह्यांना खोकली तर ही मसाले ऑर्डरच करत बसणार आहे माझ्याकडे बघ. दणका चालू आहे तिचा आपला.